हा एक संपूर्ण एस एम ई टीचा ट्रायलचा प्लॉट आहे आणि या ठिकाणी आपण एकच असं आपलं वाण आहे की ती फायलॉइड, तिला पावडरी मिल्ड्यू आलेली नाही, सर्कोस्पोरा नाही आणि ती जी आहे ती आपली सुवर्णा आहे, फुले सुवर्णा. बाकीचं बघा तुम्ही सगळं झोपलेले आहेत. आणि हे जे वाण आहे आपलं हे रोगाला कमी बळी पडते. आपण असं नाही म्हणत कधी बळी पडत नाही, परंतु भुरी नावाचा जो रोग आहे त्याच्यावर येत नाही. ह्या ठिकाणी आपण संपूर्ण या ठिकाणी मुगाच्या सगळ्या प्रयोग आहेत आणि ही कडेकडेला जी जा बॉर्डर म्हणून आपण जी पेरलेली होती ती फुले सुवर्ण आहे. बघा तिला कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये लॉजिंग नाही. आपल्या लक्षात येईल की ती अगदी उभट वाढणारी आणि सरळ आहे. बाकीचे सगळे झोपल्यात, लॉजिंग झालेले आहेत. परंतु हे बघा या ठिकाणी आपण आता प्रत्यक्ष ह्या शेतामध्ये ह्या प्लॉटमध्ये बघतो आपण की इथं हा सुवर्णाचा प्लॉट तुम्हाला लक्षात येईल. हे बघा इथं सगळं आपले एकदा आपण शेंगा तोडून झालेल्या आहेत. हे बघा हा सुवर्ण, पावडरी मिल्ड्यू नाही, सर्कोस्पोरा नाही आणि अगदी शेवटच्या क्षणापर्यंत ताट मानेनं अशी उभे असलेले आपलं फुले सुवर्णवान. इकडं उडीद आहे सगळं, आपण सगळे ऑब्झर्वेशन घेत आहोत एक एक झाडांचं. हे बघा सुवर्ण. आपल्या माहितीसाठी म्हणून हा व्हिडिओ मी तयार करीत आहे की बघा हे बॉर्डरला जे सुवर्ण आहे ते अगदी ताट मानेनं उभी आहे, लॉजिंग नाही. तर आपण बघतो की संपूर्ण क्षेत्रामध्ये सुवर्णच आहे की ती छान दिसते. धन्यवाद.